पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी मंगळवारी विभागीय कार्यालय क्रमांक 6च्या हद्दीत विविध विकास कामांची पाहणी करून अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दमाणी नगर परिसरातील सार्वजनिक शौचालयांची प्रत्यक्ष पाहणी केली. इथं शौचालय दुरुस्तीची कामं पूर्ण करण्यात आली असून लाईट व्यवस्था, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि नियमित देखभाल याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. तसंच थोबडे वस्ती येथील सार्वजनिक शौचालयालाही भेट देत स्वच्छता आणि सोयीसुविधांची तपासणी केली. आवश्यक तिथं तातडीनं सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. 54 मीटर रस्ता तसंच 54 मीटर रस्ता ब्रिज या परिसरात सुरू असलेल्या कामांची पाहणी करताना आयुक्तांनी त्या कामांना गती देण्याचे आदेश दिले. नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीत अडथळा येऊ नये म्हणून रस्त्यांची कामं निर्धारित वेळेत पूर्ण करण्यावर त्यांनी भर दिला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराचं सुशोभीकरण सुरू असून त्याचीही आयुक्तांनी पाहणी केली. हे काम अंतिम टप्प्यात असून 30 डिसेंबरपर्यंत सर्व कामं पूर्ण करावीत अशा स्पष्ट सूचना संबंधित कंत्राटदारांना देण्यात आल्या. परिसर अधिक आकर्षक आणि व्यवस्थित होण्यासाठी विविध घटकांची पाहणी करण्यात आली. त्यानंतर एक्झिबिशन सेंटरसमोरील महापालिकेच्या वर्किंग वुमेन्स हॉस्टेल आणि भक्त निवास प्रकल्पाचं नियोजित वर्किंग वुमेन्स हॉस्टेल तसंच रूपाभवानी मंदिराच्या मागील बाजूला प्रस्तावित भक्त निवास प्रकल्पांची पाहणी करून आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेतली. प्रकल्पांसाठी आवश्यक कामं नियोजित वेळेत पूर्ण करण्याचा आदेशही देण्यात आला. या पाहणी दौऱ्यात नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, विभागीय अधिकारी जावेद पानगल, प्रकाश दिवाणजी तसंच प्रकाश सावंत, मनोज जाधव, सागर खरोसेकर आदी उपस्थित होते. महानगरपालिका हद्दीत सुरू असलेली सर्व विकास कामं दर्जेदार आणि वेळेत पूर्णत्वासाठी प्रशासनाकडून सातत्यानं पाहणी करण्यात येत असल्याचं आयुक्तांनी यावेळी सांगितलं.